माननीय डॉक्टर संजयजी मालपाणी.
व्यासपीठावर उपस्थित आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गायकवाड सर, व्यवस्थापनाचे प्रतिनिधी आणि माजी शिक्षक आदरणीय श्री सांगळे सर, या ठिकाणी उपस्थित ढमक सर, गुंजाळ सर, Shramik Junior Collegeचे सर्व प्राध्यापक, पालक प्रतिनिधी आणि मातांनो आणि बंधूंनो, हा अतिशय आनंदाचा दिवस आहे की 11वीमध्ये या महाविद्यालयात प्रवेश घेतलेल्या आपणा सर्वांच्या सोबत मला संवाद साधण्याचीही संधी मिळाली आहे. 11वीचं वर्ष हे रिलॅक्स इयर असतं असं 10वीला असताना मुलांना बरेच लोक सांगत होते आणि त्यामुळे त्यांनी 10वीला अभ्यास चांगला केला आणि आता 11वीला इथे येऊन पोहोचले आणि आता आम्ही त्यांना सांगतोय रिलॅक्स बिलॅक्स काही नसतं, आपल्याला 12वीच्या शेवटच्या पेपरपर्यंत रेटून अभ्यास करावाच लागतो, कारण आपल्याला पुढच्या वर्षीच्या 12वीनंतरच्या प्रवेशाची काळजी या 2 वर्षात घ्यायची असते. शहरांमध्ये पालक ही काळजी 7वीपासून घ्यायला सुरू करतात, म्हणजे 7वीलाच फाउंडेशनचे क्लासेस लावतात, 7वी, 8वी, 9वी, 10वी, मग 11वी 12वीला कोट्याला पाठवतात आणि मग 12वी झाली की तो परत आपल्या गावी येऊन जातो. याचं कारण आहे, मी स्वतः तिथे जाऊन पाहून आलो आणि मागच्या वर्षी अशी एक बातमी आली होती की कोट्यामध्ये एका महिन्यात 40 मुलांनी आत्महत्या केल्या. आणि मी तिथे माझे एक मित्र आहेत जे क्लासेसचे मालक पण आहेत, तर त्यांना फोन लावला ती बातमी पाहिल्या पाहिल्या, कारण मला खूप अस्वस्थ झालं ती बातमी वाचून, टीव्हीवर ती बातमी पाहिली. मी त्यांना फोन लावला, म्हटलं काय चाललंय कोट्यामध्ये, एवढ्या मुलांनी आत्महत्या केल्या. तर ते म्हणाले की काळजीचा विषय आहे, तुम्ही जर येऊ शकला इथे तर बरं होईल. म्हटलं कधी बोलवता? मग ते म्हणे तुमची वेळ सांगा. मग मी कोट्याला गेलो. कोट्याला गेल्यानंतर तिथल्या पालकांशी संवाद, तिथल्या शिक्षकांशी संवाद, तिथल्या काही मुलांशी संवाद साधला. ते एका क्लासमध्ये 11वीला 1 लाख आणि 12वीला 1 लाख असे 2 लाख विद्यार्थी त्या एका क्लासमध्ये शिकत होते. हे सगळेच्या सगळे विद्यार्थी 95% वरचे होते, 95% खालचं 10वीचं कोणीच नव्हतं. आणि मी ज्यावेळेस विचारलं त्यांना की तुम्ही काय इलाज केला, मुलं एवढे आत्महत्या करतायत, तुम्ही इलाज काही केला का? तर त्यांनी सांगितलं खूप इलाज केलेत म्हणे आम्ही. म्हटलं काय काय इलाज केलेत, मी लिहून घेतो, नोट करतो. तर त्यांनी सांगितलं आम्ही आता पंख्यांना स्प्रिंगा लावलेल्या आहेत. म्हटलं पंख्यांना स्प्रिंगा का लावल्या? ते म्हणे पंख्याला जर दोरा बांधला, टॉवेल बांधला, चादर बांधली आणि त्याला तो लटकला तर मुलगा नाही खाली आला पाहिजे, पंखाच खाली उतरला पाहिजे म्हणे.
ही सत्यस्थिती सांगतोय, आपण हसतोय, परंतु ही फॅक्ट आहे तिथली. तुम्ही जर कोट्याला गेलात आणि तिथल्या निवास व्यवस्थेमध्ये जर तुम्ही लक्ष देऊन पाहिलं तर तिथल्या सगळ्या पंख्यांना स्प्रिंगा लावलेल्या आहेत. मी म्हटलं, पंख्याला स्प्रिंग लावली मग काय झालं, तो उडी मारेल, वरतून उडी मारून मरेल चौथ्या मजल्यावरून. पण नाही, आम्ही आता उडी मारायची व्यवस्थाच बंद करून टाकली, सगळ्या गॅलऱ्यांना आम्ही आता जाळ्या लावून टाकलेल्या आहेत म्हणाले. म्हटलं पण असं मग तो काय उशीवर तोंड दाबून जीव देईल, विष घेऊन जीव देईल, काही करेल. तुम्ही मुळात त्या मुलांना जीव नाही दिला पाहिजे यासाठी. ते म्हणे ते पालक जीव घ्यायला लावतात म्हणे पोरांना. पालकांच्या अपेक्षांचं ओझं वाहणारे हमाल झालेले आहेत इथले विद्यार्थी. आणि इथे कोट्यामध्ये घातलंय, लाख लाख रुपये खर्च केलाय आणि आम्ही एवढे पैसे कमवलेत, तुमच्यासाठी घाम गाळलाय आणि हे सगळे पैसे तिथे लावलेत, त्यामुळे तुझा नीटला नंबर लागलाच पाहिजे, तुला JEEला नंबर लागलाच पाहिजे, ही त्यांची अपेक्षा आहे. त्या मुलाचं मन मात्र तिथे लागत नाही. त्या मुलाला मिळालेत 95%, याविषयी काही दुमत नाही, परंतु त्या मुलात चित्रकार दडलेला आहे आणि तुम्ही मात्र त्याला डॉक्टर बनवायला निघालेले आहेत. त्या मुलामध्ये एखादा चांगला गायक दडलेला आहे, एखादा संगीतकार दडलेला आहे, एखादा नृत्यकार दडलेला आहे, एखादा अभिनेता दडलेला आहे, एखादा व्यावसायिक दडलेला आहे त्याच्यामध्ये, आणि त्याला तुम्ही JEE, NEET, CETची तयारी करायला लावताय. आणि तिथली तयारी म्हणजे कशी असते, तुम्ही आज जर आजचं काम नाही केलं तर तुम्ही उद्या मागे पडलेला असता. त्यामुळे एक दिवस जरी आजारी पडला मुलगा तरीसुद्धा तो मागे पडून जातो, कारण एवढ्या प्रचंड वेगानं ते सगळं चाललेलं असतं. एक फॅक्टरी आहे, इकडून मुलं टाकायची, म्हणजे आपल्याकडं म्हटलं ना इकडून ऊस टाकायचं आणि तिकडं खट्टनं आवाज येतो साखर बाहेर, तसा प्रकार आहे. मुलं टाकायची, 2 लाख मुलं एका क्लासमध्ये आहेत, अनेक बॅचेस आहेत. मी त्यांना म्हटलं, या मुलांना योगाचं काही प्रशिक्षण देता येईल का? या मुलांचं मन स्थिर राहावं, यांच्या मन आणि बुद्धीचं समन्वयन व्हावं, यांचं उत्तम समुपदेशन व्हावं, यांनी जिंकण्यासाठी त्यांची मनस्थिती तयार करावी, यासाठी आपण काही इलाज केलाय का? त्यामुळे हे काय करता येईल नेमकं? तर मी त्यांना सांगितलं की मुलांचं मन आणि मुलांची बुद्धी ही एका ठिकाणी राहिली पाहिजे, कारण मनात त्याच्या चित्रकार आहे आणि बुद्धी त्यांनी JEEला लावली आहे तर निष्पत्ती शून्य होणार आहे. तो JEEच्या क्लासमध्ये बसून सुद्धा मागच्या पानावर चित्रच काढेल. मला माझ्या आईचं मी कॉलेजमध्ये असतानाचा एक प्रसंग आठवतो, तेवढा सांगतो तुम्हाला. मी पुण्याला शिकायला होतो, SP कॉलेजला 11वी 12वीला. त्यावेळेस हॉस्टेलला राहायचो आणि माझी आई दर 15 दिवसांनी महिन्यानी एकदा माझ्यासाठी खाऊ घेऊन यायची. घरी बनवलेला चिवडा असायचा, घरी बनवलेली चकली असायची, वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ दरवेळेस वेगळं काहीतरी आणायची. मला खूप आनंद व्हायचा. मग ती आल्यासरशी खोलीचा झाडू पण काढून द्यायची, काही कपडे बिपडे धुवायचे असतील तर ते पण धुवून टाकायची. मला बरं वाटायचं की मग कोणाचीच आई एवढं करत नाही, आपली आई किती काम करते. ती आल्यानंतर चादर बिदर झटकून नीट लावायची, पलंगाच्या खालूनही झाडू मारायची, माझं कपाट उघडायची, पुस्तकं खाली घ्यायची, सगळे खाली तिने कागद लावले होते वर्तमानपत्राचे, ते खाली घेऊन झटकायची, मग परत लावायची. धूळ नाही राहिली पाहिजे, धूळ असली तर रोग होतात असं तिचं आठवी शिकलेली ती, काही फार शिकलेली होती अशातला भाग नाही, पण बेसिक्स माहीत होते तिला. असं ते सगळं करायची. मला बरं वाटायचं, मला अभिमान वाटायचा. मी माझ्या मित्रांना सांगायचो, पा माझी आई कशी येते, सगळी मदत करून जाते, तुमच्या आया येत नाहीत. आणि लग्न झाल्यावर मला कळालं की आई नुसती पेपर नाही झटकायची, त्या खणांमध्ये ठेवलेल्या कागदांच्या खाली अजून काही चिठ्ठ्या चपाट्या आहेत का हे पण ती पाहायची. त्या वह्या पुस्तकं परत त्या कपाटात ठेवताना ती वह्या उघडून पाहायची, मागच्या वेळेस इतक्या पानापर्यंत आला होता, त्याच्या पुढं काही लिहिलं की नाही. तिला ते इंग्रजी वाचता नाही यायचं, परंतु पानं किती पूर्ण झाली आहेत एवढं मात्र ती पक्क लक्षात ठेवायची. आणि एवढी पानं मागच्या वर्षी या वहीची, मागच्या वेळेस या वहीची एवढी पानं पूर्ण झाली होती, आता यावेळेस किमान पुढं 7-8 पानं त्यांनी लिहिलीत की नाही लिहिलीत हे पण पाहायची. एक दिवशी झाडू काढता काढता तिने असा दरवाजा लावला आणि वर पाहिलं तर आमच्या रूम पार्टनरनं एका हिरोईनचा फोटो त्या दरवाजाच्या मागच्या बाजूला अशा पद्धतीनं लावला होता की तो दरवाजा उघडल्यानंतर तो फोटो दिसणं बंद व्हायचं आणि दरवाजा लावला की आतल्या लोकांना तो फोटो दिसायचा. आता तिनं दार बंद करून ते बरोबर तिच्या चाणाक्ष नजरेत ते भरलं आणि तिने मला विचारलं, अरे हे काय लावलं इथे? म्हटलं मी नाही लावलं, ते माझ्या पार्टनरने लावलं. मग ती मला म्हणाली की तुझा पार्टनर कुठे गेला? म्हटलं तो आता क्लासला गेला असेल, त्याला यायला अजून तासभर तरी जाईल. म्हणे मग मी थांबते. म्हटलं अगं तू कशाला थांबते, मी त्याला सांगतो तुझा निरोप, तुझा. आपल्या अकरावीतल्या मित्राला आपल्या आईनं काही उपदेश विपदेश करावा हे कोणत्याच अकरावीतल्या मुलाला सहन होत नाही. त्या अंगानं मी त्याला सांगितलं की तू काही थांबू नको, तू जा. ती म्हणे नाही नाही मी थांबणार. मी हट्टी तर ती माझ्यापेक्षा हट्टी, ती थांबलीच. आणि मग तो आमचा मित्र आला. मी तर आता तोंड लपवूनच बसलो होतो की काय बोलते कोणाच ठाऊक आहे आपल्या मित्राला. आणि ती अतिशय सौम्य शांत स्वरात प्रेमानं त्याला म्हणाली, बाळा तू माझ्या मुलासारखा आहेस आणि तू जे चित्र लावलंय ना त्या दाराच्या मागं ते काही बरोबर नाही. अशा पद्धतीची चित्र विद्यार्थ्यांनी आपल्या खोलीत लावू नयेत, कारण यामुळं मुलांची मनं दिग्भ्रमित होतात. याऐवजी स्वामी विवेकानंदांचं चित्र लावलं पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र लावलं पाहिजे. तर आपण हे चित्र काढून टाकूया का? तो म्हटलं मी काढतो, तुम्ही नका काळजी करू काकू. तो म्हणे नाही मी आता आलीच आहे तर मी काढूनच टाकते म्हणे.
आणि पुढच्या वेळेस तुझ्यासाठी चांगलं चित्र घेऊन येते. तिनं स्वहस्ते ते चित्र काढलं. पुढच्या वेळेस येताना एक पोस्टर स्वामी विवेकानंदांचं आणि एक पोस्टर शिवाजी महाराजांचं आणलं आणि एका दरवाजावर शिवाजी महाराज लावले आणि एका दरवाजावर स्वामी विवेकानंद लावले. तेव्हाच तिने चैनीचा श्वास घेतला. दरवेळेस 15 दिवसांनी येणारी माझी आई पुढच्या त्यावेळेस मात्र 8 दिवसांनी परत आलेली होती. इतकी बारीक काळजी घ्यावी लागते. आमची पोरं काय करतायत मोबाईलवर, काय चाललंय त्यांचं लॅपटॉपवर, आपण सगळ्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून देतो. आपल्याला असं वाटतं की जे आपल्याला मिळालं नाही ते आपल्या मुलांना मिळालं पाहिजे आणि म्हणून त्यांनी मागायच्या आधीच त्यांना हवं ते द्यायची आणि त्यांनी नको असेल तेही द्यायची आपल्याला सवय लागलेली आहे. लहानपणापासून ही सवय लागली की त्यांना वेळ नाही आपल्याला द्यायला, मग किमान खेळ तरी दिले पाहिजे. आणि मग मोठे झाल्यानंतर मोठ्या मुलांचे खेळ म्हणजे लॅपटॉप, मोबाईल हे त्या मुलांना दिलं जातं. परिस्थिती अशी आहे की या लॅपटॉपवर, या मोबाईलवर वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या ॲप्स डाउनलोड केलेल्या आहेत, जे इंस्टाग्राम, सोशल मीडिया, फेसबुक वगैरे जे टाकलेलं आहे, ते पाहण्यामध्ये मुलांचा किती वेळ चालला आहे याच्याकडे आमचं लक्ष नाही आहे. आपण रात्री जरी त्याला म्हटलं आता बास झालं मोबाईल, आता बस, आता झोप तू, तो म्हणतो नाही नाही, मला क्लासमधून होमवर्क येणार आहे मोबाईलवर. तुम्ही पाठवता का हो? नका पाठवत जाऊ राव, काही बिघडत नाही आपल्याला. पाठवायचं असेल तर आयांच्या मोबाईलवर पाठवा, पोरांच्या मोबाईलवर पाठवूच नका. त्या मुलांना त्या होमवर्कच्या नादाखाली मोबाईल हातात ठेवण्याची जी सवय लागली, या मुलांचा स्क्रीन टाईम हा 5 तास 6 तास झालेला आहे. 5-6 तास काही होमवर्क नसतो. मुलं बाहेर जात आहेत, त्यांच्याकडे मोबाईल असणं गरजेचं वाटतं, विशेषतः मुलींना सुरक्षेच्या दृष्टीनं द्यावा लागतो. हे पालकांचं म्हणणं मान्य असलं तरीसुद्धा 7च्या आत घरात आल्यानंतर आईनं तो मोबाईल आपल्या हाती घेतला पाहिजे आणि आपल्या रूममध्ये ठेवला पाहिजे, पोरांकडे ठेवता कामा नये. पण आमची हिंमतच संपली. एक काळ असा होता ज्यावेळेस आमची आई दुर्गा दशप्रहरण धारिणी असायची. त्वम हि दुर्गा दशप्रहरण धारिणी असं तिचं रूप असायचं. आता आई बाबा हतबल झालेले आहेत पोरांच्या समोर आणि त्या पोरांना कोणत्याच गोष्टीला नाही म्हणायची हिंमत आमची राहिलेली नाही. कुठे गेली ही हिंमत आमची? त्याचं कारण असं आहे की ते सांगतात, अहो मागच्या पिढीचं बरं होतं, 4-5 पोरं असायची, आता एक या दो बस. आणि त्याच पोरांना जर नाही म्हटलं आणि त्यांनी काही जीवाचं बरं वाईट केलं तर काय व्हायचं? इतकं घाबरूनही आपल्याला चालणार नाही. आपल्याला काही गोष्टींमध्ये स्पष्ट भूमिका घ्याव्या लागतील आणि म्हणून कॉलेजमध्ये मोबाईलला बंदी केलेली आहे. तुम्ही मोबाईल पाठवता, मागच्या वर्षी असा नियम ठेवला होता की जर मोबाईलवर मुलगा काम करताना किंवा बोलताना किंवा काही पाहताना आढळला तर पालकांना बोलवून घ्यायचं आणि 500 रुपयाचा दंड करायचा. बरोबर आहे कसं? असा नियम केला होता, पालक सभेत नियम केला. मग एक मुलगा सापडला, म्हणजे बरेच सापडायचे, पण एका मुलाचे पालक आले आणि ते आल्यानंतर म्हणाले काय झालं, तर म्हणे तुमच्या मुलांनी मोबाईल पाहिला, तर 500 रुपये दंड. त्याने खिशात हात घालून 1500 रुपये काढले. ते म्हणे 1500 रुपये तुमच्याकडे राहू द्या, अजूनही 2-3दा सापडेल तो कदाचित, मला काही बोलवू नका, हे राहू द्या पैसे तुमच्याकडे.
त्या योजनेचा हेतू काय होता आणि त्या योजनेचं काय घडलं त्याचा तो परिपाक होता. मला असं वाटतं की आपण आज पालक सभेच्या निमित्ताने या ठिकाणी जमलेलो आहोत. ही पुढची 2 वर्ष आपल्या मुलांच्या आयुष्याचं नेमकं काय घडणार आहे हे ठरवणारी वर्ष असणार आहेत आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून एक भूमिका घेतली पाहिजे की कॉलेजमध्ये मोबाईलवर शिक्षकांचा कंट्रोल असेल आणि घरी आल्यानंतर मोबाईलवर आईबाबांचा कंट्रोल असेल. आपण हे केलं पाहिजे. आणि या बाबतीत कोणतीही सबब आपण एकमेकांना सांगायची नाही, कारण मुलाचं घडणं हे पालक, शिक्षक आणि ते मूल आणि एक समाज असतो. यात समाज, पालक आणि मूल यांच्यामध्ये, समाज, पालक आणि शिक्षक यांच्यामध्ये ते मूल फुलत असतं. परंतु समाजाच्या एकूण घडामोडींवर आपला काही अधिकार नाही, आपण तिथे काही फारसं करू शकत नाही. पण समाज माध्यमांपासून मात्र आपण ही 2 वर्ष मुलांना आवर्जून बाजूला घेतलं पाहिजे. तुम्ही आत येताना बाहेर बोर्ड पाहिला असेल, एक अखिलेश वलवे नावाच्या मुलानं आपल्याच महाविद्यालयात BCom करून अर्थशास्त्रातली जगातली सगळ्यात मोठी जी युनिव्हर्सिटी आहे, लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स, जिथे जगभरातल्या केवळ 50 मुलांना प्रवेश दिला जातो, अशा 50 मुलांमध्ये त्यांनी स्थान प्राप्त केलं. या मुलाला तिथे जाण्यासाठी 1 कोटी 20 लाख रुपये एवढा खर्च आहे. OBC कॅटेगरीतला असल्यामुळे त्याला सरकारकडून स्कॉलरशिपही मिळण्याची शक्यता आहे, पण ती स्कॉलरशिप त्याला लगेच मिळणार नाही. ती स्कॉलरशिप येता करता जून म्हणजे जून जुलैचा विषयच नाही, पण साधारणपणे डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी उजाडेल. त्यातही लाडक्या बहिणींना पैसे दिले जात आहेत, त्याच्यामुळे पोरांना स्कॉलरशिप कधी मिळेल याची काहीच गॅरंटी नाही. अशा परिस्थितीमध्ये त्या मुलाच्या अकाउंटमध्ये जर या वर्षीच्या खर्चाचे 60 लाख रुपये 28 दिवस नसतील तर त्याला व्हिसाच मिळणं शक्य नाही. आईवडिलांनी, नातेवाईकांनी सगळ्यांनी मिळून 10 लाख रुपये गोळा केले होते, पण शेतजमीन आहे, शेतजमिनीवर कोणतीच बँक शैक्षणिक कर्ज देत नाही आणि त्यामुळे त्याला पुढे काय करावं असा मोठा प्रश्न पडला. या महाविद्यालयानं त्याला 50 लाख रुपयांची मदत केली आणि त्याला सांगितलं तू जा. त्याचा व्हिसा झालाय, त्याचं स्कॉलरशिपचंही काम झालंय, ती येईल तेव्हा येईल, ते आल्यावर तो परतही पाठवेल पैसे. पण एक विद्याधन कलश योजना नावाची योजना आहे. या महाविद्यालयात एखादा विद्यार्थी जर पैशाअभावी शिकू शकत नसेल, किंबहुना या महाविद्यालयातून बाहेर जाताना देखील त्याच्यात काही अडचणी असतील, तर महाविद्यालय त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतं. अशी ती विद्याधन कलश नावाची योजना आहे. आपल्या माजी विद्यार्थी अविनाशजी भोसले यांनी त्यासाठी एक खूप मोठा फंड कॉलेजकडे ठेवला आहे आणि तो रोटेट होत राहतो. मुलं घेऊन जातात, परत आणून देतात, अशा पद्धतीनं ते चालतं. त्यामुळे कोणत्याच गरीब मुलाचं शिक्षण पैशाअभावी अडणार नाही याची व्यवस्था महाविद्यालयानं केलेली आहे. काही मुलं स्वाभिमानी असतात, त्यांना कोणाची मदतही नको असते. अशा मुलांसाठी एक स्वाभिमान कोष नावाची योजना आहे आणि त्या माध्यमातून मुलांना काम दिलं जातं. 1 तास काम केलं तर त्याला 60 रुपये मिळतात आणि रोज 2 तास काम करून 120 रुपये ती मुलं मिळवतात आणि अशा पद्धतीनं महिन्याभरात त्याला किमान जाण्यायेण्याचा खर्च, त्याच्या वह्या पुस्तकांचा खर्च, असा खर्च त्यातून ते भागवला जातो. या मुलांना वह्यासुद्धा कॉलेजच्या माध्यमातून दिल्या जातात, मोफत दिल्या जातात. जी मुलं कमवा शिका योजनेत काम करतात, स्वाभिमान कोशाच्या माध्यमातून त्या मुलांना वह्या पण दिल्या जातात. अशा अनेक पद्धतीच्या योजना आहेत. क्रीडा कोष नावाचा एक कोष केलेला आहे, त्यामध्ये आपले संभाजीराजे थोरात यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आबासाहेब थोरातांनी त्याला देणगी दिलेली आहे आणि त्या माध्यमातून खेळायला जाणाऱ्या मुलांना काही स्कॉलरशिप्स दिल्या जातात, त्यांना खर्च म्हणून काही पैसे दिले जातात. वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पाठीशी कॉलेज उभं राहतं आणि त्यांनी स्पर्धा गाजवाव्यात, स्पर्धांमध्ये बक्षिसं आणावीत. एक सांगू का तुम्हाला, पुढचा जो काळ आहे ना, तो काळ असा आहे की आर्ट्स, कॉमर्स, सायन्स हे सगळं मोडीत निघालेलं आहे. आता याच्या पुढच्या कालखंडामध्ये आर्ट्स, कॉमर्स, सायन्स असा विषय नसणार आहे. जेव्हा ते कॉलेजमध्ये येतील तेव्हा त्यांना काही मेजर विषय निवडावे लागतील आणि काही मायनर विषय निवडावे लागतील. मेजर म्हणजे ज्याच्यातून त्याला करिअर करायचं आहे ते विषय, आणि मायनर म्हणजे जे त्याच्या आवडीचे विषय आहेत परंतु त्या स्ट्रीममध्ये त्याला शिकता येत नाहीत असे विषय. उदाहरणार्थ एखाद्या विद्यार्थ्याला सायन्स करायचं आहे पण सोबत सोबत संस्कृत शिकायचं आहे, तर अशा विद्यार्थ्यांना संस्कृत शिकण्याची व्यवस्था मायनर सब्जेक्टमधून करता येते. नाट्यशास्त्र, नृत्यशास्त्र, योग असे वेगवेगळे विषय त्यांना त्या माध्यमातून शिकता येतात. पुढचा सगळा कालखंड असा असणार आहे की वेगवेगळ्या ॲप्स ज्या तयार होत आहेत, सॉफ्टवेअर इंजिनियर्सचे जॉब प्रचंड प्रमाणात कमी होत जाणार आहेत. आजही आपल्याला एखादं डिझाईन तयार करायचं असेल तर ChatGPTवर टाकलं की डिझाईन तयार करून मिळतं, निबंध लिहून मिळतो, भाषणं लिहून मिळतात, फोटोग्राफ्स एडिट करून मिळतात, किंवा अगदी सॉफ्टवेअरचे प्रोग्रॅम्ससुद्धा लिहून मिळतात. सॉफ्टवेअरचे प्रोग्राम आता लिहायची जरूर नाही राहिली. वेगवेगळ्या ओरॅकल किंवा त्या वेगवेगळ्या ज्या काही संगणकाच्या भाषा आहेत त्या भाषांची सुद्धा आवश्यकता राहिली नाही. अशा पद्धतीचं वातावरण निर्माण व्हायला लागलं आहे. अशा परिस्थितीमध्ये काय मुलांना दिलं पाहिजे हा एक फार महत्त्वाचा विषय आपल्या सगळ्यांच्या समोर असला पाहिजे, पालकांच्या आणि शिक्षकांच्या समोर असला पाहिजे. माझ्या मते पहिली गोष्ट त्या मुलांना जी द्यावी लागेल ते म्हणजे एक्सप्रेशन ऑफ थॉट्स, आपल्या विचारांना प्रकट करणं हा सगळ्यात महत्त्वाचा विषय त्यांना द्यावा लागेल. मला दया येते त्या मुलांची ज्या मुलांना कॉलेजमध्ये न जाता केवळ क्लासला जा आणि तिथंच तुझं काय असेल ते करून घे, CET pass कर, अशा मानसिकते जे पालक आहेत त्या पालकांना माझा एक प्रश्न आहे की या मुलाच्या बौद्धिक विकासाची फार चिंता तुम्ही करता आहात, परंतु त्या मुलाच्या भावनिक विकासाची काही चिंता तुम्ही करताय की नाही? ज्यावेळेस कॉलेजच्या मांडवाखालून ते मूल जातं ना, त्यावेळेस इथे येताना बसमध्ये बसून यावं लागतं. इथे आल्यानंतर वेगवेगळ्या त्याच्या मित्रांबरोबर, मैत्रिणींबरोबर ती मुलं गप्पा मारतात. आपल्या मनातलं प्रकट करण्याची त्यांना एक संधी त्यात मिळते आणि आपलं मन मोकळं करतात. आणि वेगवेगळ्या स्वभावाची, वेगवेगळ्या प्रकारची माणसं असतात, वेगवेगळ्या जाती धर्माची माणसं असतात, वेगवेगळ्या लिंगाची माणसं असतात.
या सगळ्या विविधतेला ती सामोरे जातात आणि त्या विविधता स्वीकारायला शिकतात. हे क्लासमध्ये घडणं शक्यच नाही. तिथे फक्त पाटी टाकली जाते ज्ञानाची आणि तेवढी डोक्यात घालायची आणि घरी यायचं. या मुलांना बोलायला सुद्धा संधी मिळत नाही त्या ठिकाणी. एकमेकांशी विचारांचं जे आदानप्रदान व्हायला पाहिजे, एकमेकांशी जे बोललं पाहिजे, यासाठी कॉलेजमध्येच त्याला यावं लागेल. आणि म्हणून Sangamner कॉलेजच्या श्रमिक ज्युनियर कॉलेजमध्ये हा भाव अत्यंत जाणीवपूर्वक हाताळला जातो. वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम, वेगवेगळ्या प्रकारची व्याख्यानं, वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम त्या मुलांसाठी आयोजित केले जातात. दुर्दैव या वर्षीच्या मुलांचं हे की शासनानं जो खेळखंडोबा केला या ॲडमिशन ऑनलाईनच्या प्रोसेसमध्ये, त्या प्रोसेसमध्ये या मुलांचा 1.5 महिना खराब करून टाकला. परीक्षा तोंडावर आल्या आहेत, अनेकांनी प्रश्न लिहिलेत की परीक्षा तोंडावर आहेत आणि अजून अभ्यासाला जस्ट सुरुवात झाली आहे, अभ्यासक्रम पूर्ण होणार कसा? मला काळजी अभ्यासक्रम पूर्ण होण्याची नाही आहे. हे शिक्षक इतके चांगले आहेत की ते अभ्यासक्रम मुलांचा पूर्ण करून घेतील, प्रसंगी एक्स्ट्रा लेक्चर्सही घेतील. मला काळजी ही आहे की जे मुलं फुलवण्याचे वेगवेगळे कार्यक्रम आपण या ठिकाणी करणार होतो, त्या कार्यक्रमांचं काय होणार? त्या मुलांना वेगवेगळ्या संधी ज्या इथे मिळणार होत्या त्याचं काय होणार? ही मुलं कधीतरी किमान आपल्या खर्चानं इथला पाववडा खातील आणि त्यासाठी कमवाशेकामध्ये किमान 2 तास काम तरी करतील, हे कधी घडणार? हे घडण्याचं काही कारणच राहिलं नाही. आपलं सगळ्यांचं काम या पुढच्या कालखंडामध्ये अत्यंत महत्त्वाचं हे काम असणार आहे की आपण त्या मुलाच्या मनातला आत्मविश्वास जागा केला की नाही. ज्या मुलांच्या मनात आत्मविश्वास नसेल ती मुलं भले गोल्ड मेडलिस्ट डॉक्टर झाले, इंजिनियर झाले तरी देखील जीवनाच्या परीक्षेत नापास झाल्याशिवाय ते राहणार नाहीत. आपल्याला मुलं जी तयार करायची आहेत ती जीवनाच्या परीक्षेत उत्तीर्ण होणारी मुलं तयार करायची आहेत आणि त्यासाठी या वेगवेगळ्या उपक्रमांचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. मात्र आपण हे विसरून चाललो आहोत आणि केवळ अभ्यास आहे की अभ्यास एवढाच विषय. आपल्या मुलांना इथे वेगवेगळे उपक्रम दिले जातील, त्यातल्या काही उपक्रमांची तो घरी पण तयारी करेल. त्या उपक्रमांच्या माध्यमातून ते मूल बोलायला लागेल, ते पुढे येऊन बोलायला शिकेल, त्याच्यातला आत्मविश्वास जागा होत जाईल आणि त्या आत्मविश्वासाच्या आधारावर तो यशाची शिखरं पादाक्रांत करेल. त्यासाठी या उपक्रमांमध्ये त्याला सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन देणं. मग इथे गॅदरिंग होतं, इथे ते मागे भव्य स्टेज आहे, इथे बसून मुलं काही नाटक करतील, नृत्य करतील, काहीतरी त्यांच्या अंगातली कला इथे दाखवायला त्यांना संधी मिळेल. त्यातून त्या मुलांचा जो आत्मविश्वास वाढतो. इथली NSSचा कॅम्प असेल, 10 दिवस मुलं एखाद्या खेड्यात जातील, तिथे राहतील आणि तिथे राहून त्या सहजीवनात आणि साधेपणात ते जे शिकतील ना, ते खरंच चार भिंतीत कधीच शिकवता न येण्यासारखं आहे. त्या NSSच्या कॅम्पमध्ये मी दरवर्षी आवर्जून जातो, ती मुलं काय करतात ते पाहतो, कोणत्या प्रकारचे कष्ट त्यांना करायला लागतात तिथे, तिथल्या समाज जीवनाशी, ग्रामीण जीवनाशी ती मुलं एकरूप होतात, त्यांचे प्रश्न समजावून घेतात. त्यातून जी मुलं घडणार आहेत ती अनन्यसाधारण आहेत.
पालक मित्रांनो, अभ्यासाची नका काळजी करू, ती सगळी काळजी या कॉलेजमध्ये घेतली जाईल. मग माझं पोरगं मराठी मीडियममध्ये आहे, त्याच्या इंग्रजीत त्याला शिकलं तर त्याला कळणार नाही, महिना 2 महिने असं घडेल की त्याला कळत नाही आहे. हळूहळू त्याला इंग्रजीचा सराव होईल, पण तो इंग्रजीचा सराव होणं हे देखील फार महत्त्वाचं आहे, कारण ChatGPTवर ज्या सूचना टाकाव्या लागतात, इंग्रजीतून उत्तर हवं असेल तर इंग्रजीतून सूचना द्याव्या लागतील. आपल्या मनातलं नेमकेपणानं लिहिता येणं, बोलता येणं हे सगळ्यात महत्त्वाचं स्किल पुढच्या कालखंडामध्ये आवश्यक ठरणार आहे. आपल्या मुलांना तार्किक विचार करता येणं हे सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे की माझं मूल चौकटीच्या बाहेर जाऊन विचार करू शकतो का, वेगवेगळ्या ॲप्स सहजपणे तो डाउनलोड करून त्यांचा वापर करू शकतो का, पैसे वाचवू शकतो का, त्याला कमी पैशामध्ये अधिक चांगल्या क्वालिटीचं काम करता यायला लागले की नाही, अशा वेगवेगळ्या माध्यमातून ही मुलं घडणार आहेत. आणि हे घडण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची व्यासपीठं जी उभी करून दिली जाणार आहेत ती या महाविद्यालयामध्ये निश्चितपणे उभी करून दिली जातील. जरी हे 1.5 महिना हा वाया गेला असला, मी अनेक सरकारी फ्रंट्सवर मिळालेल्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांना ही अडचण सांगितली की तुम्ही काय करून बसला. 1.5 महिना म्हणजे फार मोठा कालखंड आहे एखाद्या मुलाच्या जीवनातला. 9 महिने इनमिन कॉलेज चालतं, त्या 9 महिन्यातला 1.5 महिना तुम्ही खाऊन टाकला. या मुलांनी अभ्यास कधी करायचा आणि या मुलांनी वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये सहभागी कसं व्हायचं? बरं, शिक्षकांना पगार शासन देत असतं, ते 2 वर्गांना शिकवायला देतं, 11वी आणि 12वीला. 1.5 महिना तो शिक्षक जर केवळ एकाच वर्गात शिकवत राहिला तर 1.5 महिना अर्धा वेळ त्या शिक्षकाचा पगार शासनानं विनाकारण खर्च केलेला आहे आणि हा भुर्दंड टॅक्स भरणाऱ्या तुम्हा आम्हाला बसणार आहे. याचा विचार शासन करणार आहे की नाही? परंतु सावळा गोंधळ आहे त्या ठिकाणी. आणि ज्या पद्धतीनं ही ॲडमिशन प्रोसेस राबवली गेली, अनेक मुलांना श्रमिक ज्युनियर कॉलेजमध्ये यायचं होतं, परंतु दुसरी यादी लागली, तिसरी यादी लागली तरी नाव येईना, मग शेवटी कुठेतरी ॲडमिशन घेऊन टाकली, अशी परिस्थिती घडलेली आहे. आणि इथल्या मात्र जागा रिकाम्या राहिलेल्या आहेत. आपल्या मित्रपरिवारात जाऊन सांगा की तुम्हाला जर घ्यायचं असेल तर जा श्रमिक कॉलेजमध्ये घेऊन टाका ॲडमिशन, अजूनही जागा आहेत तिथे, येऊ देत त्या सगळ्यांना इथे. या ठिकाणी जे घडणार आहे, या ठिकाणची जी लर्निंग आणि टीचिंगची प्रोसेस होणार आहे, हे शिकणं आणि शिकवणं हे इतकं महत्त्वाचं होणार आहे, हे कोणत्याही क्लासमध्ये होणं अशक्यप्राय आहे. काही लोकांनी CETचा अभ्यास, JEEचा अभ्यास या ठिकाणी होईल की नाही या संदर्भात विचारणा केलेली आहे. मला तुम्हाला अत्यंत आनंदानं हे सांगावंसं वाटतं की याची व्यवस्था आपल्या महाविद्यालयामध्ये आहे आणि ती अतिशय नाममात्र शुल्कात आहे. त्याचा लाभ आपण घेतला पाहिजे. त्याचा उपयोग करून आपल्या मुलांना कॉलेज त्या त्या मुलांसाठी ज्यांना JEE द्यायची आहे, ज्यांना नीट द्यायची आहे, त्यांना कोणत्या विषयाचा स्ट्रेस त्यांचा कमी केला पाहिजे याचं पण एक शास्त्रशुद्ध असं गणित आहे. ते गणित लावून त्या मुलांचा वेळ कसा वाचवता येईल आणि त्या मुलांना या अभ्यासासाठी वेळ कसा काढून देता येईल, हे टाइम मॅनेजमेंट जे करावं लागणार आहे ते फार महत्त्वाचं आहे. पण पालक मित्रांनो, आपलं मूल केव्हा कुठे जात आहे याच्यावर लक्ष ठेवणं हे आपलं सगळ्यांचं काम आहे. त्याच्यावर लक्ष असू द्या. फौजदार नाही मागे फौजदार लावायचा नाही आहे, पण त्या मुलांचा विवेक जागा करणं हे आपलं सातत्यानं काम असणार आहे. ज्या दिवशी मुलांना आईची, मुलींना आईची किंवा मुलांना वडिलांची चप्पल घालता यायला लागते आणि ती चप्पल घालून तो बाहेर जाऊ शकतो, त्या दिवशी हे लक्षात घेतलं पाहिजे की आता मूल आणि वडील, मुलगा आणि वडील किंवा मुलगी आणि आई हे नातं आता पूर्ण झालं, आता मित्र आणि मैत्रीण हे नातं सुरू झालेलं आहे. 11वीत मूल आल्यानंतर ते मूल राहत नाही, ते आपला मित्र होतो. आणि घरी गेल्यानंतर, त्या कॉलेजमधून घरी आल्यानंतर आईवडिलांनी त्या मुलाशी संवाद साधणं हे फार महत्त्वाचं आहे. जिथे ज्या घरामध्ये भजन आणि भोजन या दोन गोष्टी सगळेजण सोबत करतात त्या ठिकाणचा संस्कार हा टिकला जातो असं म्हणतात. कितीही शिकला आणि संस्कारच नसतील तर साक्षर झाला, पण संस्कार नसल्यामुळे त्या साक्षराचा उलटा शब्द तयार होतो, साक्षराचा उलटा राक्षस हा शब्द तयार होतो, राक्षस तयार होते. शील विनय आदर्श श्रेष्ठता तार बिना झंकार नहीं है, शिक्षा क्या स्वर साध सकेगी यदि नैतिक आधार नहीं है. जर त्या मुलांना नैतिक मूल्यांचं शिक्षण आपण दिलं नाही तर त्या शिक्षणाचा काही उपयोग नाही. आणि त्यामुळे मी मुलांशी ज्यावेळेस बोलेल त्यावेळेस त्यांना हे सांगणार आहे की मुलांनो, घरातून बाहेर पडताना आपल्या आई वडिलांना, आजी आजोबांना नमस्कार करूनच घराबाहेर निघायचं. मी आज देखील माझ्या आईला नमस्कार केल्याशिवाय घरातून बाहेर पाय टाकत नाही. तुम्ही पण हे सुरू करा, तिचे आशीर्वाद, त्यांचे आशीर्वाद तुम्हाला खूप कामाला येतील. पण घरी काय होतं, मुलगी पाया पडायला लागली की नाही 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 नाही, पोरीने वाकायचं नाही, पोरीने पाया पडायचं नाही. अरे हा कोणता नियम काढला तुम्ही? मुलांना हे शिकवलंच पाहिजे की वागता आलं पाहिजे, झुकता आलं पाहिजे. परिवारात जो झुकायला शिकतो ना तोच जीवनात यशस्वी होतो. बाहेर तुला काय तुझा अभिमान ठेवायचा असेल, गर्व ठेवायचा असेल तो ठेव, परंतु परिवारात आल्यानंतर आपल्याला वागताच आलं पाहिजे, ॲडजस्टमेंट करताच आली पाहिजे. पोरींना शिकवावं लागेल ॲडजस्टमेंट करणं, नाहीतर काय परिस्थिती निर्माण करून ठेवली आपण. ही मुलींना खूप शिकवलं आपण आणि संस्कार तो दिला नाही, आणि त्यामुळे 10तले एक लग्न तुटायला लागलं. का बरं तुटतंय? कारण ॲडजस्टमेंट शिकली नाही, झुकायला शिकली नाही. हे फलित घ्यायचं आहे का शिक्षणाचं आपल्याला? तर मला हे नको आहे. आपल्याला असा समाज निर्माण करायचा नाही जिथं परिवार स्थिर होत नाही आहे. आपल्याला आपल्या देशाची ही मूळ संस्कृती आहे की आपल्या इथले परिवार स्थिर आहेत, आणि ते परिवार स्थिर ठेवायचे असतील तर या वयात, विशेषतः कॉलेजच्या वयामध्ये मुलांशी संवाद हा फार महत्त्वाचा विषय असणार आहे. दोन पैसे कमी मिळाले तर चालतील, पण पोरांशी संवाद रोज घडला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी वेळेत आपणही घरी येऊन त्या मुलांना आज काय काय केलंस इतकंच न विचारता त्याच्या मनात अजून खोल उतरून त्याच्या मनात काय नेमकं उलथापालथ चाललेली आहे, भावभावनांचे कोणते कल्लोळ त्याच्या मनामध्ये उसळत आहेत, कोणत्या लाटा त्याच्यावर उडतायत, हे आपल्याला लक्षात घ्यावं लागतं आणि त्यांना योग्य ते मार्गदर्शन त्या त्या वेळेस करावं लागतं. आणि हे आई आणि बाबा हे दोघेही अत्यंत उत्तमपणे करू शकतात, पण एकच गोष्टीची गरज असते, ती गरज म्हणजे त्या मुलांचं मित्र होण्याची.
Shramik Junior College इथला पालक संघ, सगळे पालक, संस्थाचालक, सगळं प्रशासन आणि विद्यार्थी, आपण सगळे मिळून या वाटेवर निरंतर वाटचाल करूयात. तुमच्या मुलांशी मी बोलणार आहे आणि त्यांना काही गोष्टी कडक सांगणार आहे. मुलांना विचारत राहा, संजय भाऊ तुमच्याशी बोलले का, काय सांगितलं, काय लिहून दिलं, काय तुम्ही लिहून घेतलं आणि त्यातलं काय अंमलात आणणार, हे विचारा मुलांना. घरातलं काहीतरी छोटंसं काम मुलांनी केलंच पाहिजे. किमान ते ज्या खोलीत राहतात तिथलं झाडू तरी त्यांनी काढलं पाहिजे, किमान त्यांचे अंडरवेअर बनियन त्यांनी धुतले पाहिजे. हे सगळं आईनीच करायचं असेल तर आम्ही मुलांना परावलंबी करून टाकणार आहोत. मी गेलो होतो इंदोरला, तिथे एक बाई मला विचारते, म्हणे माझ्या मुलाला फॉरेनला जायचंय, तो चालला फॉरेनला, मी पण त्याच्याबरोबर जाऊ की काय असा विचार करते म्हणे. म्हटलं तुम्ही कशाला चालल्या? ते म्हणे अहो त्याला पाण्याचा ग्लाससुद्धा भरून घेता येत नाही. मग म्हटलं आजपर्यंत तुम्ही त्याला हे शिकवलं नाही की पाण्याचा ग्लास कसा भरायचा? हो ना म्हणे, ते तर शिकवीन मी त्याला, पण त्याला वरण भात भाजी पोळी तर करता आली पाहिजे ना, तो शाकाहारी आहे, तो तिथे जाऊन काय खाणार, मला प्रश्न पडला, म्हणून मी सोबत जावं की काय असं मला वाटतं. म्हटलं आजपर्यंत जे केलं ते फार झालं, आता मुलांना पंख आलेले आहेत, त्यांना त्यांच्या पंखानं उडू द्या, तुम्ही जाऊ नका. तुम्हाला मी स्टॅम्प पेपरवर गॅरंटीत लिहून देतो, तुमचं पोरगं भुकेनं मरणार नाही, तो त्याचं शिकेल. आणि जायच्या आधी त्याला फोडणी कशी घालायची, वरण कसं लावायचं आणि भात कसा कुकरमध्ये शिजवायचं हे शिकवा त्याला, जाईल आणि करेल तो त्याचं. आजपर्यंत जे परावलंबी आपण ठेवलं त्याला, किमान याच्या पुढे तरी त्याला या कोबड्या त्याच्या काढून त्याला मुक्त संचार करू द्या. पण हे सगळं चालू असताना आपला संवाद मात्र अखंडितपणे त्याच्यासोबत असू देत, जेणेकरून मूल कितीही उंच आकाशात गगनभरारी जरी घेत असलं तरी त्याचं लक्ष आणि त्याची मुळं आपल्या घराशी जोडलेली राहिली पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण सर्व मिळून प्रयत्नात राहू. आपण या ठिकाणी आलात, हे सगळं ऐकून घेतलं त्याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद देतो आणि थांबतो. नमस्कार.